मित्रांनो, रेल्वेच्या आठ हजार जागांसाठी जर तुम्ही अजून फॉर्म भरला नसेल तर आज लास्ट डेट आहे मित्रांनो. आणि फॉर्म भरताना जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुका सुधारण्यासाठी उद्यापासून मित्रांनो लिंक ॲक्टिवेट होत आहे. संपूर्ण माहिती याबद्दल पाहणार आहोत आपण. तत्पूर्वी तुम्हाला अजून रेल्वे भरतीच्या या मेगा भरतीबद्दल माहिती झालं नसेल, जे नवीन विद्यार्थी असतील तर त्यांना सांगू इच्छितो मित्रांनो, रेल्वेने दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं कोणकोणत्या भरत्या येणार आहेत वर्षभराचं ऑफिशियली कॅलेंडर जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आता दहावी बारावी ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो ही सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. जानेवारी ते डिसेंबरपर्यंतचं हे वेळापत्रक डिक्लेअर केलेलं आहे. जवळपास ऐंशी टक्के भरत्या त्यातल्या येऊन गेलेल्या आहेत. आता राहिल्या आहेत मोठ्या मोठ्या भरत्या. ओके, एन टी पी सी आणि ग्रुप डी ह्या मोठ्या मोठ्या भरत्या, सगळ्यात मोठ्या ह्या भरत्या असतात मित्रांनो. पाठीमागच्या वर्षी पस्तीस हजार जागा याच्या आल्या होत्या आणि एक लाख तीन हजार जागा याच्या आल्या होत्या. त्यामुळे आता ग्रॅज्युएशन बारावी आणि दहावी तर यांच्यासाठी संधी संधी अजून उपलब्ध आहेत. सध्या याच्या भरत्या चालू आहेत मित्रांनो, ज्युनियर इंजिनिअरिंग आणि पॅरामेडिकल कॅटेगरी. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला माहिती नसेल की मी कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहे, माझं दहावी झालं आहे, बारावी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, तर या नंबरला तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करायचा आहे. फक्त अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. जसं की फॉर्म भरल्यानंतर त्याची परीक्षा असते मित्रांनो, तर त्या परीक्षेसाठी कुठंही धावाधाव करायची आता गरज नाही. महाराष्ट्रात एकदम क्वालिटी एज्युकेशन अगदी कमी फीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे परीक्षा मराठीतून होते, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण मराठीमधून करून घेत आहे आणि तेही फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. Live class, recorded class, notes, test आणि एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. सोबतच उद्या जर तलाठी भरती आली, आता डी सी सी बँकेच्या भरपूर जाहिराती आहेत. आता आजच एक जाहिरात आली, त्याच्याबद्दल मी संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. ओके, तर अशा भरपूर जाहिराती येत आहेत. आज दोनशे जागांसाठी एक आजच जाहिरात प्रसिद्ध झाली, परंतु अगोदर प्राधान्य म्हटलं रेल्वे भरतीला द्यावं, कारण आज लास्ट डेट आहे, तर ती पण मी टाकणार आहे. मग ह्याच अशा जाहिरात छोट्या छोट्या येत असतात, त्याच्यासाठी बाजारामध्ये सेपरेट सेपरेट बॅच उपलब्ध असतात, तर त्याच्या नादी लागू नका. कारण मित्रांनो सिलेबस ऐंशी टक्के ते जवळपास कधी कधी नव्वद टक्के सारखाच असतो. मग दहा टक्क्यासाठी दुसरी नवीन बॅच, त्याच्यासाठी सेपरेट फी, शिकवणारे तीच असतात, सगळं तेच असतं, कंटेंट तेच असतं, तुमची फी जास्त जाते. हे आता तुम्ही सुशिक्षित आहात, दहावी बारावी ग्रॅज्युएशन झाले, तर थोडंसं आकलन, स्वतःचा मेंदू चालवून मित्रांनो विचार करायचा आहे. प्रत्येक वेळेस नवीन पुस्तक, प्रत्येक वेळेस नवीन बॅच, प्रत्येक वेळेस नवीन अभ्यास, कन्फ्यूज होऊन झाला नाही शेवटी मित्रांनो डिमोटिवेट होऊन झाला. त्यामुळं अभ्यासक्रम बघायचा काय दिलेला आहे काय नाही. तर आपण मित्रांनो विद्यार्थी हिताचा उप या ठिकाणी विचार करता रेल्वे आणि सरळ सेवा दोन्हीचीच या ठिकाणी एकाच फीमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये एक वर्ष व्हॅलिडिटीसह तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे जे पण विद्यार्थी इच्छुक असतील तर फक्त दोनशे नव्याण्णव मित्रांनो बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवलं की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती एकदम मित्रांनो असं नाही की फी कमी म्हण, बऱ्याच आपली मेंटॅलिटी असते की फी कमी म्हणल्यावर क्वालिटीमध्ये काय कॉम्प्रोमाइज, बिलकुल नाही. क्वालिटी टॉप लेवलची. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, कुणीही तुम्हाला तुमच्या फीचं मोबदला एवढा डिटेलमध्ये अगोदर सांगणार नाही की आपण काय काय देणार आहे. तुम्हाला जर इथं बघितलं तर मागील दहा वर्षाचं मित्रांनो आपण हे जे काय मायक्रो घटक काढलेले आहेत, कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेत काय आहे, तर हे सगळं तुम्हाला मित्रांनो पी डी एफ स्वरूपामध्ये पण दिलं जातं. याचे लाईव्ह क्लास पण असतात, रेकॉर्डेड क्लास पण असतात. लाईव्ह नाही बघू शकला तर ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता आणि विशेष म्हणजे ऑनलाईन टेस्टसुद्धा या सर्व घटकांवरती दिल्या जातात. असे प्रत्येक घटकाचे ओके, जसं इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, तर ह्या सगळ्यांचं मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय केलं जात आहे, कंटेंट दिलं जाते, म्हणजे पी डी एफ दिलं जाते. डेली आपले लाईव्ह क्लास आहे, संध्याकाळी लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड क्लास पाहू शकता, ऑनलाईन टेस्ट आहेत आणि हे फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिलेलं आहे. तर याचा नक्की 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 लाभ घ्यायचा आहे. तर जाहिरात आल्यापासून आपण जवळपास तीन चार वेळेस याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण आज लास्ट डेट आहे म्हटल्यानंतर आज शेवटचा व्हिडिओ तर यावरती बनवायलाच पाहिजे म्हणून या ठिकाणी बनवलेला आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो वेगवेगळी पदं आहेत या जाहिरातीमध्ये. ज्युनियर इंजिनियर असेल, डेपोट मटेरियल अँड सुपरिटेंडेंट असेल, केमिकल मेट्रोलॉजिकल असिस्टंट आहे, chemical supervisor, research metrological supervisor असेल. आता संपूर्ण जाहिरात खूप मोठी आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं जवळपास चौऱ्याहत्तर पानाची आहे, परंतु मी थोडक्यामध्ये सांगतोय कोण कोण पात्र आहेत. यापूर्वी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला इच्छुक असाल तर तो डिटेलमध्ये व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून घ्या. जवळपास वीस पंचवीस मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, एकदा सविस्तर व्हिडिओ तो पाहून घेऊ शकता. पण तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल एक थोडक्यामध्ये शॉर्टमध्ये सांगतो की यासाठी जर आपण बघितलं तर जे यांचे इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे तर ते भरू शकतात आणि सोबतच ज्यांचं फिजिक्स आणि केमिस्ट्री झालेलं आहे पंचेचाळीस टक्के गुणासह तर ते सुद्धा या ठिकाणी केमिकल सुपरवायझर अँड मेट्रोलॉजिकल यासाठी या ठिकाणी भरू शकतात. ओके, तर यासाठी जर या ठिकाणी बघितलं सविस्तर जाहिरात डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. परंतु आज लास्ट डेट आहे त्यामुळं थोडक्यामध्ये हे ठिकाणी सांगत आहे मित्रांनो. मग इथं जर आपण बघितलं तर या ठिकाणी तीस तारखेलाच याचे ॲप्लिकेशन सुरू झाले होते, एकोणतीस तारखेला म्हणजे आज याची लास्ट डेट आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी मॉडिफिकेशन विंडो या ठिकाणी मित्रांनो करेक्शनचा या ठिकाणी ओपन होत आहे. कधीपासून? उद्यापासून. ठीक आहे, उद्यापासून ते अगदी पुढच्या आठ दिवस या ठिकाणी ते तुमच्यासाठी ओपन असणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं त्यापासून ते आठ नऊ दोन हजार आठ नऊ दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे पुढच्या या ठिकाणी आठ तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी मॉडिफाय करू शकता. पदं पण चांगले आहेत, सात हजार नऊशे एक्कावन्न पदं आहेत मित्रांनो. आणि दुसरं एक जे पद आहे त्यासाठी सतरा पदं आहेत, जवळपास आठ हजार पदं या ठिकाणी मित्रांनो आपल्यासाठी आहेत. आणि वेतन पण चांगलं आहे, पस्तीस हजार चारशे एवढं या ठिकाणी वेतन आहे मित्रांनो. आणि वय जर बघितलं अठरा ते छत्तीस ओपनसाठी आहे. एस सी एस टी असाल तर अजून पाच वर्ष तुम्हाला या ठिकाणी सवलत म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत, आणि जे ओ बी सी आहेत त्यांना इथून अजून तीन वर्ष म्हणजे एकोणचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वयामध्ये सूट असते. ठीक आहे, अजून ज्यांचं वय जास्त असेल तर त्यांनी सरळ सेवेची तयारी करावी असा माझा या ठिकाणी त्यांच्यासाठी सांगणं आहे. आणि यामध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट, लाईव्ह क्लास, नोट्स हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी भेटत राहतं आणि आपली कंटिन्युटी या ठिकाणी एक वर्षासाठी मित्रांनो या ठिकाणी राहत असते. त्यामुळं नक्की मित्रांनो जॉईन करायचं आहे. सध्या ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सुरू आहे, लवकरच ही फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे. त्यामुळं फी वाढ होण्याच्या अगोदर आपण यामध्ये जॉईन व्हायचं आहे. तुम्ही जर जॉईन झाला असेल तर तुमच्या इतर मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, जिवलग जे स्पर्धा परीक्षेमध्ये इच्छुक आहेत तर त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचवायचं आहे, त्यांनासुद्धा ह्या ऑफरचा लाभ मिळवून द्यायचा आहे. धन्यवाद.